कधी कधी असा प्रश्न पडतो, भाजीला आज काहीच नाही, भाजी काय बनवायची? त्यावेळी काय करा, स्वतःचा हक्काने डबा खोला, त्याच्यातली सांडगे काढा आणि मस्त अशी सांडग्यांची भाजी बनवून खा. मनाला जे समाधान मिळतं ना, कारण स्वतःच्या हाताने बनवलेले हे सांडगे एकदाच उन्हाळ्यात बनवायचे आणि वर्षभर खातच राहायचं आहे. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचे सांडगे बनवून बघा. बाहेर तुम्हाला जरी सांडगे विकत मिळाले पण अशी चव तुम्हाला घरची कधीच मिळणार नाही. तर नक्की ट्राय करून बघा.
नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे आणि वाळवणाचे पदार्थ बनवायचं म्हटले की असा मस्त असा उन्हाळा हवा. आज आपण बनवूया मिक्स डाळींचे सांडगे. अगदी किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे सांडगे बनवणार आहे. त्यासाठी सांडग्यासाठी डाळ कोणती घ्यायची, साहित्यांचं प्रमाण किती घ्यायचे, सगळं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अगदी तुम्ही घरघंटीवरून दळून आणण्यापासून लास्टपर्यंत सांडगे बनवून सुकवेपर्यंत तुम्हाला सगळ्या टिप्स मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीचे सांडगे बनवा आणि सांडगे खूप छान आणि चविष्ट लागतात, तर नक्की ट्राय करा. मग वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
सांडगे बनवण्यासाठी मी ते 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. पण ह्या डाळी मी अगोदर काय केलं, चाळणीने चाळून घेतल्या आणि एक कॉटनचा कपडा ओला करून घेतला थोडासा आणि ह्या डाळी पुसून घेतल्या, कारण ह्या डाळींना पावडर वगैरे असते म्हणून शक्यतो पुसून घ्यायचं. आणि थोडीशी ओलसर जर डाळ राहिली असेल तर थोडीशी सुकवा आणि मग तुम्ही दळून आणा. साहित्यांचं प्रमाण किती घेतले ते सांगते. अर्धा किलो मटकीची डाळ घेतली, पाव किलो मूग डाळ आणि पाव किलो उडदाची डाळ घेतलेली आहे आणि पाव किलो चणा डाळ घेतलेली आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या डाळीसुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे तूर डाळ, मसूर डाळसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. असं काही नाही की ह्या डाळींचं प्रमाण एवढंच घेतलं पाहिजे, वेगवेगळ्या वापरू शकता. आता हे सगळ्या डाळी आपण दळून आणूया, त्यासाठी आपण एकत्र करूया. अजून साहित्य आपण काय काय ॲड करणार आहे तेही सांगते. वाळवणाच्या पदार्थातला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे सांडगे, म्हणजे बिघडतच नाही सांडगे, पटकन होतात. पीठ मळायचं आणि सांडगे तयार करून घ्यायचे. पण फक्त ह्या सांडग्याचं काय आहे, व्यवस्थित सुकवून घ्यायला लागतात तरच वर्ष वर्ष सांडगे टिकतात, नाही तर त्याला जाळी पकडली जाते, त्यामुळे सांडगे आपले खराब होतात आणि फेकून द्यायला लागतात. तर तसं न होता आपण अशा पद्धतीने सांडगे बनवून बघा, तुमचे सांडगेसुद्धा वर्ष काय 2-2 वर्षसुद्धा टिकणार आहे. आता ह्या सगळ्या डाळी आपण एकत्र करून घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये आपण जिरे ॲड करणार आहे. मी ते 1.5 चमचा जिरे घेतलेले आहेत, तुम्ही हवं तर याच्यामध्ये धने पण टाकू शकता. आता मिक्स करून घेऊया आणि घरघंटीवरून आपण दळून आणणार आहे. पण हे दळताना मात्र थोडंसं जाडसर दळायचं, म्हणजे जे आपला मोठा रवा असतो ना तर त्याच्यापेक्षा थोडं जाडसर दळून आणायचं, म्हणजे सांडगे व्यवस्थित होतील.
सांडग्याचं पीठ आपण घरघंटीवरून दळून आणलेलं आहे, थोडं जाडसर दळलेलं आहे. आता हे सांडग्याचं पीठ काय करायचं, एकदम जर बारीक दळलं तर काय होतं, ज्यावेळी आपण सांडग्याची भाजी बनवतो तर रश्श्यामध्ये सांडगे गिर होऊन जातात आणि असे सांडगे लगेच खराब पण होतात, जास्त दिवस राहत नाहीत. आता पीठ मळून घेऊया. त्यासाठी साहित्य आपण काय काय घेतले ते पण बघूया. खूप काही साहित्य लागतं असं अजिबात नाही. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे तिखट पावडर आहे, म्हणजे मिरची पावडर घेतलेली आहे. तुमच्या घरचा तिखटवाला मसाला वापरला तरीसुद्धा चालतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी 1 किलोच्या प्रमाणासाठी 2 चमचे मीठ घेतलं आणि 20 ते 25 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसणामुळे सांडगे खूप छान होतात. आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाका, खूप पण कोथिंबीर टाकू नका, कारण सुकल्यावर मग काय होतं, जास्त कोथिंबीर टाकलं तर काळपट पडतात सांडगे, म्हणून शक्यतो थोडीशी टाकायची. आता हे सगळे एकजीव करून घ्यायचं, म्हणजे लसूण वगैरे टाकलेलं आहे तसं एकजीव झाला पाहिजे, लाल तिखट वगैरे हळद सगळं मिक्स व्हायला पाहिजे. त्यानंतर आपण पीठ मळून घ्यायचं आहे. यासाठी थंड पाणीच वापरायचं, म्हणजे नॉर्मल जे पाणी आहे त्याने पीठ मळायचं, असं काही नाही की गरम पाणीच पाहिजे, अजिबात नाही. नॉर्मल पाण्याने पीठ मळून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी घेऊन मीडियम पीठ मळायचं, खूप पण एकदम घट्ट नाही मळायचं आणि खूप पण पातळ करायचं नाही. म्हणजे तुम्हाला सांडगे तोडता येईल ना असं पीठ व्हायला पाहिजे, असं मळून घ्या. बघा अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता एखादं बाउल घ्यायचं किंवा एखादं टोप घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि मग त्याच्यामध्ये पीठ टाकायचं, म्हणजे खाली चिपकणार नाही हे आपलं जे मळलेलं पीठ आहे ते. आणि वरून पण ह्या पिठावर थोडं पाणी मारायचं, कारण हे डाळी आपण दळून आणलेलं आहे तर पाणी शोषून घेतं, म्हणून थोडंसं पाणी टाकून ठेवायचं, म्हणजे भिजली जाते आणि फुगतं पीठ. अशा पद्धतीने त्याला होल करायचे हातानेच आणि थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आणि एक तासभर तरी आपण ठेवायचं. जर तुम्हाला असा वेळ असेल तर तुम्ही जास्त वेळ मळून ठेवा, कारण जेवढं पीठ भिजेल ना तेवढे सांडगे छान होतात. जर तुम्हाला कधी सांडगे बनवायचे तर सकाळी लवकर उठून पीठ मळून ठेवा आणि सावकाश तुमचे कामं झाल्यावर सांडगे बनवले तरी चालतात. आता झाकण ठेवूया, एक तासानंतर पाहूया. आता सांडग्याचं पीठ मळून 1 तास झालेला आहे. आपण आता काढूया. पीठ बघा छान मस्त भिजलेलं आहे आणि फुगलेलं सुद्धा आहे. आता एक तर तुम्ही कॉटनचा कपडा एक ओला करून घ्या, एखादी चटई टाका आणि त्याच्यावर कपडा टाका किंवा एखाद्या प्लास्टिकवर टाकू शकता. पण पाण्याचा हात घ्यायचा, थोडंसं पाणी घ्यायचं, जेणेकरून आपल्याला हे पीठ आपलं सांडगे टाकताना पाणी लागतं थोडंसं. असं छोटासा गोळा करायचा, म्हणजे जेवढा आपल्या हातात बसेल ना तेवढा गोळा करून घ्यायचा. आणि हाताला चिपकायला लागलं की पाण्याचा हात घ्यायचा, खूप पण पाणी नाही लावायचं, थोडंसं पाणी घ्यायचं. असे लांबट आकाराचे असे मुटके कसे बनवतो तशा पद्धतीने बनवून घ्यायचं. आता आपण सांडगे टाकून घेऊया. असं पाण्यात बोट बुडवायचं आणि करायचं, म्हणजे सांडगे पटापट असे टाकले जातात.
या अगोदर तुम्ही उन्हाळ्याच्या भरपूर साऱ्या रेसिपी पाहिलेल्या आहेत, तर लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तशा रेसिपी बनवून बघा. सांडगे पडत नाही तर लगेच पाण्यात हात घ्यायचा आणि पटापट टाकायचं, म्हणजे पाचही बोटांचा याच्यामध्ये वापर करायला लागतो. अंगठ्याने तोडायचं, म्हणजे असं प्रेस करायचं, म्हणजे सांडगा पटकन पडतो. आणि जास्त प्रमाणात तुमचे सांडगे बनवायचे असेल तर कोणाला तरी मदतीला घ्या, म्हणजे पटकन सांडगे तयार होतील. हे 1 किलोचे सांडगे आहेत, मी एकटीनेच बनवलेले आहेत, पण मदतीला कोण असेल तर पटकन होतात, कंटाळा येतो एकटीने बनवायला. आपले सर्व सांडगे आता बनवून झालेले आहेत. तर हे सांडगे मी काय करणार आहे, 2 ते 3 उन्हात छान असे सुकवून घेणार आहे. कधी कधी काय होतं, वरून जरी सुकलेले वाटले तर आतमध्ये ओले राहतात, मग शक्यतो चांगले 3 उन्हं द्या, म्हणजे छान मस्त सुकले जातात आणि एकदम कुरकुरीत कडकडीत असे सुकवून घ्यायचे, चांगले उन्हात घालायचे आणि सुकवून घ्यायचे. तर हे सांडगे तुम्ही बनवले ना तर तुम्हाला वर्षभर टिकणारे सांडगे आहेत, तर नक्की ट्राय करा. मी सुकवून घेतलेले सांडगे किती कुरकुरीत झाले तुम्ही बघा. तर अशा पद्धतीचे सांडगे तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
मग मिक्स डाळींच्या सांडग्याची रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर ह्या उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि बाकीच्या सुद्धा वेगवेगळ्या भरपूर साऱ्या उन्हाळ्याच्या रेसिपी मी केलेल्या आहेत, तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या खालती देणार आहे, तर ते व्हिडिओ सुद्धा नक्की पहा आणि सर्व पदार्थ तुम्ही ह्या उन्हाळ्यामध्ये बनवून पहा. चला तर मग आपण पुन्हा भेटूया असाच एखादा उन्हाळ्याचा छानसा पदार्थ घेऊन. तोपर्यंत गुड बाय.